काशी वाटेने पुढे गेले, पर मला नाही वाटत आत्ता बहुतर जित्ते असतील म्हणून. लय थकले होते.
आ, असं म्हणू नका हो.
काय भाग्यवान आहेत म्हातारी म्हातारा.
होय, होय, होय.
हा, अहो लोक बघा आई वडिलाच्या आठवणीने किती कळवळतय.
जा बाबा जा, भाग्यवान असशील तर तुझे आईबा तुला भेटतील. जा बाबा जा.
हा.
राम राम.
आ, राम राम राम.
हा, राम.
माता.